Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. वारजे परिसरात मतदान संपल्यानंतर दहशत पसरवण्यासाठी गोळीबार करणाऱ्या सराईत गुन्हेगार सिद्धाप्पा मल्लिकार्जुन येळसंगीकर, वयवर्ष 35, राहणार कोथरूड डेपो, मूळ राहणार येळसंगी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. वारजेमधील काही भाग बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. मंगळवार दिनांक 7 रोजी बारामती लोकसभेसाठी मतदान पार पडले. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मात्र मतदान झाल्यानंतर रात्री 11च्या सुमारास वारजे परिसरातील रामनगरमधील भीमशक्ती चौकात तिघेजण दुचाकीवरून आले. एका पाठोपाठ त्यांनी तीन गोळ्या रस्त्यावर झाडल्या आणि पळून गेले. यामध्ये कुणीही जखमी झालं नाही. मात्र गोळीबाराच्या घटनेने वारजे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. याबाबत पुणे पोलिसांकडून पिंपरी चिंचवड पोलिसांना देखील माहिती देण्यात आली होती. पिंपरी चिंचवड पोलिसांनी याबाबत गुन्हे शाखेंना अलर्ट दिला होता. बुधवारी दिनांक 8 रोजी रात्री पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ सिटी प्राईड हॉटेलजवळ एक जण पिस्तूल घेऊन आल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे कर्मचारी सागर अवसरे व अजित सानप यांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून सिद्धाप्पा याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून पोलिसांनी पिस्तूल जप्त केले.